दोन्ही हातांचा नमस्कार. हृदयाबरोबर हात जोडायचे. कोपर जमिनीला समांतर.
योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगेन चित्तस्य पदेन वाचा
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
मलं शरीरस्य चैवैद्यकेन
योपाकरोत्तं प्रवरं मुनीन
योपाकरोतं क्रूरं मुनीन
पतंजलि प्राञ्जलिरानतोऽस्मि.
पतंजलि प्राञ्जलिरानतोऽस्मि.
हरि ओम.
हरि
हरि ओम.
दर्शन या. चला सूर्यनमस्कार. पुढे घ्यायचे. घेतलं. ठीक आहे, चला त्यांचा नमस्कार. सूर्यनमस्कार पहिला 11 सूर्यनमस्कार घेऊ आज आपण. 6:25 6:25 संपले पाहिजे. 10 मिनिटात 10 सूर्यनमस्कार. ओम मित्राय नमः.
ओम मित्राय नमः.
2 हस्तोत्तानासन. जाऊ दे मागे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. 3 सावकाश खाली या. पादहस्तासन 3. हात टेकवा खाली जमिनीला, गुडघ्यात पाय सरळ ठेवा, डोकं गुडघ्याकडे जाऊ द्या. पहिल्या प्रयत्नात पहिल्या सूर्यनमस्काराला टेकणार नाही, पण डोकं आपल्याला गुडघ्याकडे जास्तीत जास्त घेऊन जायचंय. गुडघ्यात पाय सरळ ठेवून कृती करायची आहे. पंजा समांतर असू द्या. 3. डावा पाय फक्त मागे घ्या, डाव्या पायाचा गुडघा टेकवा, चमडा खाली टाका, डाव्या गुडघ्याला खेचत पुढे आणा, कमरेचा भाग खाली, पाहायचे आकाशाकडे उघडे. अश्वासन धनुरासन 3. उजवा पाय पाठीमागे घ्या, दोन्ही पायांमध्ये शोल्डर डिस्टन्स ठेवा, हाता एवढंच ठेवा थोडक्यात, हातापेक्षा थोडंसं कमी ठेवलं ते चालेल. मागे टाच टेकवा, मागे टाच टेकवा, अंगठ्यांवर समोर द्या. चतुरंग दंडासन, कमरेपासून खांद्यापर्यंतचा भाग समांतर, पाहायचंय वर आकाशाकडे, पाहायचंय आकाशाकडे वर. चतुरंग दंडासन, तिथेच जागेवर गुडघे टेकवा, गुडघ्यानंतर छाती टेकवा, हनवटी टेकवा. अष्टांग नमनासन, कोपरबर चिकटलेले असायला पाहिजे. प्रॉपर अष्टांग टेकवा. अष्टांग नमनासन. कपाळ टेकवणार असाल तर नासिका टेकवायची नाही, नाहीतर ते नववांग टेकेल. पायाचं चवडे खाली जाऊ द्या. तसंच पुढे सारखा सर्पासन 7, सर्पासन 7 जाऊ द्या.
जास्तीत जास्त आकाशाकडे बघायचं आहे. चेहरा बंद, तोंड बंद ठेवायचं आहे. तळपाय आकाशाकडे, चेहरा आकाशाकडे. नाभिस्थानावरती ताण पडलाय पहा. पुन्हा पायाच्या अंगठे टेकवा, गुडघे उचला, सावकाश मागे गेला. मागे अगोदर टाचा टेकवायच्या, टाचा टेकलाय की मग हनवटी दोन खांद्यांच्या आत घ्यायची. उर्वस्तीच्या हनवटीला वा जालंधर बंध कंप्लीट. श्वास चालू, कमरेतून बरोबर पर्वत आसन. प्रॉपर टाचा टेकवा, पडू द्या ताण जरा. बघा पाठीमागच्या बाजूला जा, गुडघ्याची मागची बाजू जी आहे ती प्रॉपर ताणली गेली पाहिजे. टाचा टेकल्यावर ते जाणवेल तुम्हाला. डावा पाय दोन्ही हातांना देऊ द्या, उजव्या पायाचा गुडघा खाली टाका, कमरेला खाली खेचत आणा. पुन्हा पाहायचंय वर आकाशाकडे, आकाशाकडे वर बघा. उजवा पाय शेजारी 10, रेटून गुडघ्याकडे बघा, रेटून बघा 10. 3ची अवस्था पुन्हा पादाहस्तासन, पण 3 पेक्षा थोडीशी कुठेतरी शरीर थोडस खाली गेलंय पहा. जाऊ द्या. दंडकडे वरती यायचंय भरा श्वास. जाऊ द्या पाठीमागे, हसतो तास माग करा, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. नमस्कार 12. ओम रवये नमः.
ॐ रवये नमः.
दुसरा 2, भुजरासन 3. उजवा पाय पाठीच्या गुडघ्याला खेचून लगेच खाली आणायचे, वर बघायचे. प्रॉपर कमर खाली गेली पाहिजे. पडू द्या ताण जरा. डावा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, गुडघे छाती कपाट टेकवा 6, तसंच पुढे सारखा सर्पासन 7, पर्वतासन 8. त्याचा टेकवा येऊ पटकन. उजवा पाय दोन्ही हातांमध्ये खेचा कमरेला पुढं. डावा पाय शेजारी 10 डोकं गुडघ्याकडे यावरती 11. नमस्कार. 12. ओम सूर्यदेवाय नमः.
ॐ सूर्यदेवाय नमः.
2, जाऊ माग. 3, डावा पाय पाठीमागे 4, उजवा पाय पाठीमागे 5, अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा 6, सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या 7, अंगठ्यांवर पाठीमागे रेला पर्वत आसन 8, डावा पाय दोन्ही हातांमध्ये 9, उजवा पाय शेजारी 10 डोकं गुडघ्याकडे टेकलेलं आहे पाहतो.
यावरती 11. नमस्कार स्थिती 12. ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः.
चौथा 2, भुजंगासन 3, उजवा पाय पाठीमागे 4, डावा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, उजवा पाय हातांमध्ये 9, डावा पाय शेजारी 10, डोकं गुडघ्याकडे जाऊ द्या. यावरती 11. नमस्कार स्थिती 12. ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
पाचवा 2, भुजंगासन 3, डावा पाय पाठीमागे 4, उजवा पाय पाठीमागे 5, अष्टांग गुडघे छाती आणि कपाळ टेकवा 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, डावा पाय हातांमध्ये 9, उजवा पाय शेजारी झाड गुडघ्याकडे जाऊ द्या. यावरती 11. नमस्कार स्थिती 12. ओम कृष्णे नमः.
ओम कृष्णे नमः.
2, भुजंगासन 3, उजवा पाय पाठीमागे 4, डावा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये 9, डावा पाय शेजारी झाड गुडघ्याकडे, यावरती 11. नमस्कार स्थिती 12. ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
सातवा 2, भुजंगासन 3, डावा पाय पाठीमागे 4, उजवा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, डावा पाय दोन्ही हातांमध्ये 9, उजवा पाय शेजारी झाड गुडघ्याकडे जाऊ द्या. यावरती 11. नमस्कार स्थिती 12.
ओम मर्चे नमः.
ओम मरीचे नमः.
आठवा 2, मुद्रासन 3, उजवा पाय पाठीमागे 4, डावा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, उजवा पाय हातांमध्ये 9, डावा पाय शेजारी झाड गुडघ्याकडे जाऊ द्या, यावरती 11, नमस्कार स्थिती 12. ओम आदित्याय नमः.
ओम आदित्याय नमः.
नववा 2, धनुरासन 3, डावा पाय पाठीमागे 4, उजवा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, डावा पाय दोन्ही हातांमध्ये 9, उजवा पाय शेजारी झाडू गुडघ्याकडे जाऊ द्या, यावरती 11, नमस्कार 12. ओम सवित्रे नमः.
ओम सवित्रे नमः.
दहावा 2, मुद्रासन 3, उजवा पाय पाठीमागे 4, डावा पाय पाठीमागे 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये 9, डावा पाय शेजारी 10, यावरती 11, शेवटचा सूर्यनमस्कार 12 होणार आहे. चला. ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
2, उदरासन 3, डावा पाय 4, उजवा पाय 5, अष्टांग 6, सर्पासन 7, पर्वतासन 8, डावा पाय दोन्ही हातांमध्ये 9, उजवा पाय शेजारी धाडू गुडघ्याकडे, यावरती 11 आणि नमस्कार स्थिती 12. छान. शवासन पाठीवर झोपायचंय, एकदम रिलॅक्स. पाठीवरती झोपा, मान डावीकडे, तळहात आकाशाकडे, तोंड बंद ठेवायचंय. श्वासावरती लक्ष केंद्रित.
तोंड बंद करा. श्वासावरती लक्ष केंद्रित. श्वासाची गती वाढली, पोटाची हालचाल वाढली, त्याकडे लक्ष द्या. रिलॅक्स करा, पोटाला रिलॅक्स करा, श्वासाला पण रिलॅक्स करा. संपूर्ण शरीर रिलॅक्स, एकदम शिथिल करायचं आहे. ताणतणाव कोणताही ठेवायचा नाहीये. ताणतणाव ठेवूनच वर्गात प्रवेश करायचा आहे. ताणतणाव हा योग वर्गाच्या बाहेर असायला हवे. बाहेर पण नको आहे, पण जेव्हा तुम्ही इथं प्रवेश कराल त्याच वेळेस ताण तुमचे पूर्ण दूर झालेले असतील. दिवसभराचा ताण घालवण्याचा एकमेव उपाय म्हणजे योगासने किंवा योग वर्गाला जाणे. एकदम रिलॅक्स. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. एकदम रिलॅक्स. श्वासाची गती कमी झाली असेल तर इतर अवयवांकडे लक्ष द्यायचं आहे. हातापायांना रिलॅक्स करा. हातापायांमध्ये असणारे बोटांमध्ये मनगट, कोपर, खांदा, गुडघे, बोटा आणि कमर या ठिकाणी असणारे मुख्यत्वे करून सांधे, सांध्यांना स्नायूंना रिलॅक्स, सांधे आणि स्नायू रिलॅक्स. एकदम रिलॅक्स, संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स. एक मिनिट प्रार्थना, नंतर पुढील आसने. एकदम रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स झालेलं आहे. पुढील आसने करण्याकरता सज्ज झालेला आहे. श्वासाची गती एकदम मंद, हृदयाला फुफ्फुसाला विश्रांती द्यायची आहे, त्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे.
अतिशय सावकाश असा हा श्वास चालतो आहे. दीर्घ श्वास घेत राहायचा आहे. प्रॉपर श्वासाकडे लक्ष द्या. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यमुपजायते. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनं सूर्यपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्य. अनेन सूर्यनमस्कार कर्मणा श्री सवित्र सूर्यनारायणा प्रियंता. एकदम रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो.